महाराष्ट्र चोवीस तास न्यूज, हाक तुमची साथ आमची.
नमस्कार, मी रोहित जाधव. महाराष्ट्र चोवीस तास न्यूजमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. पाहूयाच्या ठळक घडामोडी.
ॲडव्होकेट डॉक्टर सोनाली विजय मगदूम यांचा वाढदिवस उत्साहात संपन्न. जयसिंगपूर येथील डॉक्टर जे जे मगदूम ट्रस्टच्या व्हाईस चेअरपर्सन ॲड डॉक्टर सोनाली मगदूम यांचा वाढदिवस डॉक्टर जे जे मगदूम अभियांत्रिकी महाविद्यालयाकडून विविध समाजभिमुख कार्यक्रमाचे आयोजन करून उत्साहात साजरा करण्यात आला. त्यांच्या वाढदिवसानिमित्त ताराबाई अण्णासाहेब नरदे हायस्कूल, नांदणी येथे महिलांविषयी आरोग्य संदर्भात मार्गदर्शन सत्र आयोजित करण्यात आले होते. डॉक्टर सौ संजीवनी हवलदार यांनी विद्यार्थिनींना मार्गदर्शन केले. वयोमानानुसार तारुण्यपणात शारीरिक व प्राकृतिक होणारे बदल आणि त्यास कसे सामोरे जावे याविषयी सविस्तर विवेचन करण्यात आले. तसेच व्यंकटराव यादव कर्णबधीर शाळा, मार्केट यार्ड, जयसिंगपूर या ठिकाणी विद्यार्थ्यांना माननीय प्राचार्य डॉक्टर एस बी पाटील व adviser doctor U B Deshnavar, doctor D B Desai, D R Mane यांच्या हस्ते मिठाई वाटप करण्यात आले. कर्णबधीर विद्यार्थ्यांच्यासाठी केलेली प्रेम पूर्ण भेट विद्यार्थ्यांनी आदरयुक्त स्वीकारली व विद्यार्थ्यांसहित शिक्षकांनी व डॉक्टर सोनाली मग मॅडम यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचे नियोजन डॉक्टर जे जे मगदूम ट्रस्टचे चेअरमन डॉक्टर विजय मगदूम यांच्या प्रेरणेतून व कॅम्पस डायरेक्टर डॉक्टर सुनील आडमुटे यांच्या मार्गदर्शनाखाली विनायक चव्हाण, चेतन माने, किशोर गुळवे व खांडेकर यांनी पार पाडले. कार्यक्रमस्थळी विद्यार्थ्यांनी व शिक्षकांनी डॉक्टर सोनाली मगदूम यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्या व संस्थेचे आभार मानले.